सिम्बायोसिस ओपन एज्युकेशन सोसायटीचा 18वा स्थापना दिन, सिम्बायोसिस सेंटर फॉर डिस्टन्स लर्निगची सिल्वर जुबली आणि Symbiosis Skill and Professional University किवळेचा नववा वर्धापन दिन किवळे येथील सिम्बायोसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीच्या ऑडिटोरियममध्ये मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी एससीडीएलच्या सिल्वर जुबली लोगोचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिम्बायोसिस ओपन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर शा. ब. मुजुमदार हे होते. मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राच्या संचालिका मुक्ता अवचट पुणतांबेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सिम्बायोसिस ओपन एज्युकेशन सोसायटीच्या प्रिन्सिपल डायरेक्टर डॉक्टर स्वाती मुजुमदार या उपस्थित होत्या. यावेळी उत्तुंग यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा तसेच 25, 30 वर्ष व अधिक वर्षापासून जोडलेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात कर्मचाऱ्यांनी आयोजित केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमाला उपस्थितांनी भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे शालिनी नायर यांनी सूत्रसंचालन केले तर निवृत्त मेजर सोनाली कदम यांनी आभार व्यक्त केले. यावेळी प्रिन्सिपल डायरेक्टर डॉक्टर स्वाती मुजुमदार यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
आज सिम्बायोसिस ओपन एज्युकेशन सोसायटी व त्याचे जे इतर घटक आहेत, कॉन्स्टिट्युएंट्स आहेत, या सगळ्याला आज 25 वर्ष झालेली आहे. आज आम्ही सगळे खूपच आनंदाने हा 25वा वर्धापन दिन आमच्या संस्थेचा सेलिब्रेट करत आहोत. सिम्बायोसिस ओपन एज्युकेशन सोसायटीमध्ये Symbiosis Skills and Professional University आहे, त्याचा नववा वाढदिवस आहे, संस्थेचा 18वा वाढदिवस आहे आणि आमचं एक सगळ्यात जुना घटक म्हणजे Symbiosis Centre for Distance Learning ह्याचा आज 25वा फाउंडेशन डे आम्ही साजरा करत आहोत. तर अशा या सर्व फाउंडेशन डेच्या निमित्ताने मी सर्वप्रथम सगळ्या श्रोत्यांना खूप सारं अभिनंदन देते, आमच्या कर्मचाऱ्यांना सगळं अभिनंदन देते, कारण ह्या सगळ्यामध्ये त्यांचे अतिशय कष्ट आहेत. त्यांची भूमिका आमच्या टीचर्सची असेल, सगळ्या स्टाफची असेल, तर त्यांची फार मोठी भूमिका या SOESच्या सक्सेसमध्ये आहे असं मला वाटतं. गेल्या 25 वर्षात जर पाठीमागे वळून बघितलं तर कितीतरी चढाव उतार आलेले आहेत.
शिक्षणाची दिशा देखील आपण बघत आहोत की भारतामध्ये बदललेली आहे. स्किल बेस्ड एज्युकेशन किंवा ऑनलाईन एज्युकेशन हे आता प्रामुख्याने पुढे येत आहे आणि ह्या दोन्ही क्षेत्रामध्ये Symbiosis open education society, Symbiosis centre for distance learning तसेच Symbiosis skill and professional university हे अग्रगण्य काम करत आहे. स्किल बेस्ड एज्युकेशनमध्ये आम्ही तळागाळातल्या महिलांपासून ते सर्व विद्यार्थी, युवक यांना स्किल करतोय अशा पद्धतीने की त्यांना लगेचच्या लगेच नोकऱ्या मिळतील. हे स्किलिंग करत असताना ह्याचे भान ठेवलेले आहे की आजच्या इंडस्ट्रीला नेमकी कशाची गरज आहे. आपण ऐकत असाल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, मशीन लर्निंग असेल, इतर अनेक टेक्नॉलॉजीज असतील किंवा स्मार्ट मॅन्युफॅक्चरिंग असेल, अशा विविध एरियामध्ये आपण स्किलिंगचे कोर्सेस देत आहोत. आम्हाला अतिशय सुंदर इंडस्ट्रीकडनं प्रतिसाद मिळतोय. विद्यार्थ्यांना 100% प्लेसमेंट तर मिळतातच आहेत, परंतु आज खूप मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आपल्याबरोबर एकत्रित येऊन हे स्किल बेस्ड कोर्सेस चालवत आहेत. तसंच ऑनलाईन लर्निंग आजच्या जगामध्ये एक महत्त्वाचं टूल झालेलं आहे, ज्याच्यानी रिचिंग the unreached, म्हणजे जे दुर्गम किंवा दूर दूरच्या ठिकाणी लोक राहतात त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचवण्याकरता ऑनलाईन लर्निंगचे माध्यम अतिशय महत्त्वाचं ठरलेलं आहे. यामध्ये Symbiosis centre for distance learning 25 वर्ष अग्रगण्य काम करीत आहे आणि आज भारतातील पहिल्या 5 डिस्टन्स लर्निंग इन्स्टिट्यूट्समध्ये त्याचं नाव जमावलेलं आहे. तर या दोन्ही संस्था तसेच आमचे ज्युनियर कॉलेज हे अतिशय मोठी कामगिरी शिक्षण क्षेत्रात, स्किल बेस्ड एज्युकेशनमध्ये आणि ऑनलाईन लर्निंगमध्ये काम करत आहेत. याचं पूर्णपणे श्रेय आमच्या टीमला जातं, टीचर्सना जातं, नॉन टीचिंग स्टाफला जातं आणि ह्या निमित्ताने मी सर्वांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.